जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईसह देशभरातील सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. पुढील काही दिवसात देशाच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप. नरेंद्र मोदींच्या राजीनाम्यासह केंद्रात वाढल्या महत्त्वाच्या हालचाली. भाजपात सर्वात मोठा अवाढव्य भूकंप. नरेंद्र मोदी देणार राजीनामा, केंद्रात हालचाली सुरू. उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा आपला पक्ष आणि चिन्ह मिळवण्याच्या बाबतीत आघाडीवर. नेमकं काय घडतंय केंद्रामध्ये? पडद्याच्या मागे शिंदेंनाही मोठा धक्का. मित्रांनो, राज्यासह देशाच्या राजकारणामध्ये होऊ घातलेल्या आगामी काही दिवसात खूप मोठा राजकीय बदल घडण्याच्या हेतूनं केंद्रात हालचाली चालू आहेत. काँग्रेसचं शांतपणा, उद्धव ठाकरेंसह शरद पवारांची खेळी, नेमकं काय घडतंय बघूया. सध्या भाजपला देशात कसं आहे बहुमत ते देखील सुरुवातीला बघून घेऊया. भारतीय जनता पक्षाला पक्षाला भारतीय जनता पक्षाला देशात दोनशे चव्वेचाळीस खासदार आलेत. शिवसेना शिंदेगटाचे सहा खासदार, अजित पवार गट एक खासदार, लोक जनशक्ती पार्टी पाच खासदार आणि त्यानंतर त्यांच्याकडे असलेले महत्त्वाचं पाठबळ म्हणजे तेलुगू देसम पार्टी सोळा, जनता दल युनायटेड चौदा, जनता दल धर्मनिरपेक्ष दोन, अपना दल एक असं मिळून भारतीय जनता पार्टीकडे सध्या दोनशे चौऱ्याण्णव ते दोनशे त्र्याण्णव एवढं पाठबळ आहे. आणि आता मात्र देशाच्या राजकारणामध्ये सर्वात मोठा टर्निंग पॉईंट बनतोय ते म्हणजे इंडिया आघाडीकडे आपण पाहिलं तर नॅशनल काँग्रेसकडे अठ्ठ्याण्णव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सात, शिवसेना उद्धव ठाकरेंकडे दहा, समाजवादी पार्टीकडे पस्तीस जागा सध्या असल्याचं आपल्याला जाणवत आहे. त्यानंतर आपण पाहिलं तृणमूल काँग्रेस एकोणतीस, द्रविड मुन्नेत्र कळगम बावीस, जनता दल चार, माकप चार, आम आदमी पार्टी तीन, इंडियन मुस्लिम लीग तीन अशा मिळून भारतीय सध्या काँग्रेसकडे आणि इंडियाकडे कशा आहेत जागा ते देखील पाहूया. सध्याचं चित्र लोकसभेमध्ये इंडिया आघाडी दोनशे एकोणपन्नास इंडिया आणि एन डी ए आहे दोनशे चौसष्ट, फक्त पंधरा जागांचा फरक आणि तो नेमका कसा तोडला जाणार आहे हे देखील आपण पुढील अवघ्या दोन मिनिटांमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या हालचालींसह हे चित्र बदलतंय आणि नरेंद्र मोदी राजीनामा देत आहेत. नरेंद्र मोदींचा राजीनामा एन डी ए दोनशे त्रेसष्ट तर इंडिया आघाडी दोनशे चौऱ्याण्णव जागांवरती येऊन देशाच्या राजकारणासह महाराष्ट्राचं देखील चित्र बदलण्याच्या हालचाली सध्या काँग्रेसकडून केल्या जात आहेत. शरद पवारांच्या माध्यमातून, उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून हे चित्र बदलतंय. त्याच वेळेस महाराष्ट्रात काय घडेल? महाराष्ट्रामध्ये शिवसेना पुन्हा ठाकरेंकडे, निर्णय बदलणार आणि पुन्हा बाण धनुष्यबाण हा उद्धव ठाकरेंकडे. या सगळ्या घडामोडी कशा घडतायत ते अवघ्या एक मिनिटामध्ये. मित्रांनो, तेलुगू देसम पार्टी आणि जनता दल हे दोन महत्त्वाचे पक्ष सध्या भारतीय जनता पार्टीला कंटाळले असून देशाच्या राजकारणातून त्यातील एक जरी पक्ष फुटला आणि पुन्हा इंडिया आघाडीकडे जर आला तर मात्र दोनशे चौऱ्याण्णव ते दोनशेच्या आसपास इंडिया आघाडी जाणार असल्याचं दिसतंय. इतर तटस्थ चौ दहा पक्ष देखील सध्या काँग्रेसच्या बाजूने मतदान करणार आहेत. यावरूनच काँग्रेस दोनशे चौऱ्याण्णव तर महाराष्ट्रासह देशभरामध्ये भाजपा दोनशे चौसष्टवर अडकणार आहे. यामुळे अवघ्या पुढच्या काही महिन्यात देशाचं चित्र बदलण्याच्या हालचाली सध्या सुरू आहेत. म्हणजेच कोणी बोलत नाही, कोणत्याही प्रकारच्या हालचाली घडत नाहीत. याचा अर्थ देशाच्या पाठीमागे खूप मोठ्या घडामोडी घडत आहेत आणि तशा हालचाली शरद पवारांच्या माध्यमातून, उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून घडवण्याचं श्रेय चालू असल्याचं सध्या बोललं जात आहे. याच वेळी आपण जर पाहिलं तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ठाकरेंचा धनुष्यबाण शिंदेंना देण्यापाठीमागे सध्या नेमकं काय झालं होतं, निवडणूक आयोगात देखील हा निर्णय बदलणार असल्याचं सध्या बोलत आहे आणि तो निर्णय बदलून पुन्हा उद्धव ठाकरेंकडे शिवसेना जाईल. परंतु हे चित्र बदलण्यासाठी इंडिया आघाडीला दोनशे त्रेसष्ट जागांवरती थांबेल आणि इंडिया एन डी ए दोनशे त्रेसष्ट, इंडिया आघाडी दोनशे चौऱ्याण्णव असं चित्र देशाच्या राजकारणात आगामी काही दिवसात पाहायला मिळेल आणि पुन्हा शिवसेना ठाकरेंकडे, उद्धव ठाकरेंकडे आपणास पाहायला मिळेल असं सध्या पडद्याच्या पाठीमागे राजकारण पाहायला मिळतंय. कारण की जो निर्णय झाला आहे तो निर्णय बदलण्यासाठी या सगळ्या हालचाली चालू आहेत. मित्रांनो, म्हणजेच काही दिवसानंतर राज्याच्या राजकारणामध्ये नितीश कुमारांसह तेलुगू देशम नायडू हे दोघेही पुन्हा भाजपला सोडण्याच्या तयारीत असल्याची या घडीची मोठी बातमी सध्या केंद्रातून महाराष्ट्रामध्ये येते. मित्रांनो, यावरती आपल्या काय प्रतिक्रिया नेमकी व्यक्त? धन्यवाद.